माननीय आयुषी सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी शिक्षकांचा पुणे अभ्यास दौरा.
अ, गडचिरोली जिल्हा परिषदच्या कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती आयुषी सिंग मॅडम यांच्या अभिनव संकल्पनेतून गडचिरोली जिल्ह्यातील जे उपक्रमशील शिक्षक आहेत त्या वाबळेवाडी शाळेचा आदर्श घेत आपल्या आदिवासी बहुल दुर्गम भागातील देखील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या उदात्त हेतूने आज वीस जून दोन हजार चोवीसला आपल्या महाराष्ट्रातील देशातील पहिली आंतरराष्ट्रीय शाळा नावारूपास आलेली जिल्हा परिषद प्राथमिक जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाबळेवाडी शाळेला गडचिरोली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून निदान केंद्रातून एक शिक्षक या शाळेला भेट दिलेली आहे. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी शिक्षक नाही तर लोकसहभागाच्या माध्यमातून गाव करे तर राव राव काय करणार या संकल्पनेतून या ठिकाणी अ, ग्रामस्थ उपस्थित आहेत. सर्वप्रथम आपण त्यांचं नाव जाणून घेऊयात आणि शाळेशी ते कोणत्या माध्यमातून जुळले आणि शाळेशी जुळण्याचं कारण काय हे या ठिकाणी ते अगदी थोडक्यामध्ये आपल्याला सांगतील. सर, आपला परिचय.
नमस्कार, माझं नाव सतीश वाबळे, मी ग्रामस्थ आहे. दोन हजार बारापासून या ठिकाणी वाबळेवाडीच्या शाळेवरती आम्ही काम करत आहोत आणि आमच्या असं लक्षात आलं की आपण जर शासनावर विसंबून बसलो तर आपल्या मुलांचं कुठलंही भविष्य घडणार नाही आणि म्हणून जर आपल्या मुलांचं भविष्य घडायचं असेल तर आपल्या पुढे एकमेव पर्याय शाळा लोकसहभागातूनच उभे राहिले पाहिजेत. मुलांना शिक्षणासाठी ज्या भौतिक सुविधा लागतील त्या भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण जर शासनाची वाट पाहिली त्याच्यामध्ये कित्येक तरी दिवस निघून जातील आणि म्हणून वारे सरांनी दोन हजार बारापासनं या ठिकाणी लोकसहभागातून लोकचळवळीतून ही शाळा उभी केली. शाळेला लागणारी जमीन असेल, शाळेला लागणारे भौतिक साहित्य असेल किंवा शाळेला लागणाऱ्या ज्या काही सुविधा असतील, या कलागुणांचे जे काही एक्स्ट्रा शिक्षक लागतील त्यांच्यासाठी गाव उभं राहिलं आणि गावाने या गावच्या यात्रा, तमाशा, सार्वजनिक कार्यक्रम बंद करून शाळेसाठी लागणारा सगळा निधी उपलब्ध करून दिला आणि लोकसहभागातून एक आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा या ठिकाणी उभी राहू शकली. म्हणून या ठिकाणी जो काही हा पॅट वाबळेवाडी पॅटर्न आहे तो संपूर्ण लोकसहभागावरतीच अवलंबून आहे आणि लोकसहभागातूनच या ठिकाणी आपण शिक्षणामध्ये प्रगती करू शकतो हे या ठिकाणी मी ठामपणे सांगू शकतो.
शाळेप्रती गावकऱ्यांची आवड आपल्याला कशी निर्माण करता येईल?
सर, आपल्याला सुरुवातीला गावा गाव जर शाळेमध्ये यायचं असेल तर सुरुवातीला आपल्याला शिक्षकाने गुणवत्तेवर काम केलं पाहिजे आणि ज्यावेळेस शिक्षक गुणवत्तेवर काम करतो त्यावेळेस त्या शिक्षकाची प्रसिद्धी हा तो विद्यार्थी माउथ पब्लिसिटी त्याची करीत असतो आणि ज्यावेळेस विद्यार्थी घरी जाऊन सांगतो किंवा माझे शिक्षक खूप चांगले शिकवतात आणि मग गाव हळूहळू गा शाळेमध्ये यायला सुरुवात होते आणि मग गाव शाळेमध्ये आलं की त्या शिक्षकाची त्या शिक्षणाबाबतची जागृती करणं काम सुरू झालं पाहिजे आणि त्या शिक्षकाला शिक्षकाने त्या पालकाला समजून सांगितलं पाहिजे की या विद्यार्थ्याचं जर भविष्य घडवायचं असेल तर याच्यामध्ये गावच काय ते करू शकतं. त्याच्यामुळं वाबळेवाडी हा पॅटर्न संपूर्ण लोकसहभागावरतीच उभा राहिलेला आहे.
धन्यवाद सर. हे होते अ, अ, वाबळेवाडी येथील ग्रामस्थ त्यांनी वाबळेवाडी शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाची कशी झाली आणि अ, खऱ्या अर्थानं आपल्याला लोकसहभाग घ्यायचा असेल, शाळेप्रती समजा गावकऱ्यांची या ठिकाणी आवड निर्माण करायची असेल तर खऱ्या अर्थानं आपण शिक्षक म्हणून आपल्या शाळेची गुणवत्ता वाढवणं गरजेचं आहे. तेव्हाच तेव्हाच अ, या ठिकाणी आपण अ, ती शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाची वाबळेवाडी दर्जाची करू शकतो.
पाच मिनिटात फोन करतो.
त्याचप्रमाणे पंचायत समिती वडसा अ, अ, येथील सन्मान्य कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी मान्य कोकुळे साहेब देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्या ठिकाणी आपण प्रत्यक्षरित्या वाबळेवाडी शाळेला भेट दिलेली आहे. तर भेटीअंती अ, सरांचं या ठिकाणी विचार काय आहेत, तर अगदी थोडक्यामध्ये सर विचार व्यक्त करतील.
अ, सगळ्यांना माझा नमस्कार. अ, अत्यंत महत्त्वाचा अ, अभ्यास दौरा असं मी याला अ, संबोधतो. अ, विद्यार्थी गुणवत्ता वाढायची असेल तर खऱ्या अर्थानं शिक्षक जागृत झाला पाहिजे. शिक्षकां शिक्षकांनी गुणवत्ता द्यायला सुरुवात केली तर निश्चितपणे अ, मला वाटते की अ, गावकऱ्याचा सहभाग वाढेल. या शाळेची यशस्वीता मला एका मुद्द्यावरून जाणवली, अ, ती म्हणजे संपूर्ण गावकऱ्यांचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्याच्याशिवाय आपण अ, विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढ करू शकत नाही. मी सगळ्या अ, मान्य सरां अ, सतीश सरांचं अ, आभार व्यक्त करतो की त्यांनी संपूर्ण गावाला अ, या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी उभं केलं आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी म्हणून प्रयत्न केले.
सतीश वाबळे.
अ, मी सर आपला आभारी व्यक्त आभार मी आपला आभार व्यक्त करतो की आपणामुळे आम्हाला सगळं हे अ, अनुभवायला मिळालं आणि निश्चितपणे अ, माझ्या अ, तालुक्यातील इवन माझ्या जिल्ह्यातील शिक्षक पण याप्रमाणे काम करतील अशी मी आशा व्यक्त करतो. Thank you.